अलिबाग समुद्रकिनारी हाणामारी, एकाचा मृत्यू तर दोन जखमी, आरोपी तासातच पोलिसांच्या ताब्यात. रायगड जिल्ह्यातील अलिबाग समुद्रकिनारी झालेल्या शिवीगाळ का करतो याची विचारणा केली असता मितेश जनार्दन पाटील, राहणार गडप, तालुका पेण, रायगड याचा मृत्यू झाला असल्याबाबतची फिर्याद प्रथमेश राजेश पाटील, वय वर्ष, राहणार गडप, तालुका पेण, रायगड यांनी अलिबाग पोलीस ठाण्यात ओमकार सुरेश भुकवार, साखर आक्षी, अलिबाग, विशाल विजय कुमार वंटे, रोहिदास नगर, अलिबाग, प्रथमेश शेखर घोडेकर, साखर आक्षी, अलिबाग, राज रमण जयगडकर, साखर आक्षी, अलिबाग, प्रमोद किशन साठविलकर, साखर आक्षी, अलिबाग या पाच जणांविरोधात अलिबाग पोलीस ठाण्यात तक्रार दिली आहे. या मारामारीत प्रथमेश पाटील व ओमकार भुकवार हे दोघंही जखमी झाले आहेत. अलिबाग पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक किशोर साळे यांच्या तत्परता दाखवीत पथकाने आरोपींना तासाभरात ताब्यात घेतले. वरसोली येथील विठ्ठल यात्रेमध्ये आले आणि सव्वा तास यात्रेत फिरले होते. त्यानंतर मयत व त्याचा साथीदार हे यात्रेमधून निघून अलिबाग एसटी स्टँडजवळ आल्यानंतर आम्ही यात्रेमधून निघून अलिबाग एसटी स्टँड नजीक असलेल्या एका वाईन शॉपच्या दुकानातून पिण्यासाठी एलपी स्ट्रॉंग बिअरच्या दोन बाटला घेतल्या. तिथे जवळच असलेल्या एका बिर्याणीच्या दुकानातून दोन चिकन बिर्याणी विकत घेऊन दोघे जण अलिबाग मेन बीचच्या कमानीपासून डाव्या बाजूकडील मैदानापलीकडे मेरीटाईम बोर्डाच्या ऑफिस शेजारी असलेल्या सिमेंट कॉन्क्रीटच्या कट्ट्यावरती जाऊन बसले होते. त्यावेळी सदर ठिकाणी ओमकार सुरेश भुकवार, साखर आक्षी, विशाल विजयकुमार वंटे, प्रथमेश शेखर घोडेकर, राज रमण जयगडकर, प्रमोद किशन साठविलकर हे पाच जण दारू पीत बसले होते. मयत व त्याचा मित्र प्रथमेश पाटील यांनी बिर्याणी व बियर पिऊन झाल्यानंतर प्रथमेश याने हातातील रिकामी बियरची बाटली कट्ट्यावरून पाठीमागे दगडावर सोडली. त्यानंतर सदरची बाटली फुटल्याने तिचा आवाज झाला. त्यावेळी त्यांच्या शेजारी बसलेले पाच जणांपैकी ओमकार सुरेश भुकवार हा मयत आणि फिर्यादी यांच्या जवळ येऊन अश्लील शिवीगाळ करून इथे बाटली का फोडली असे बोलला. त्यावेळी माझा मित्र मितेश पाटील यांनी शिवीगाळी का करतोस असे विचारले असता त्याला त्यांचा राग येऊन मितेश यास हाताबुक्क्यांनी मारहाण केली. सदर भांडण सोडवण्यासाठी प्रथमेश गेले असता विशाल विजयकुमार वंटे, प्रथमेश शेखर घोडेकर, राजरमण जयगडकर, प्रमोद किशन साठविलकर हे जवळ येऊन त्यांनी त्यांच्या हातातील बियरच्या बाटल्याने मयत व फिर्यादी यांना मारहाण केली. त्यावेळी घाबरून जाऊन मित्र मितेश हा रोडवर उजेडामध्ये लावलेली प्रथमेश याची ज्युपिटर दुचाकीकडे धावत जात असताना त्यावेळी लाल व निळ्या रंगाचा जॅकेट घातलेला ओमकार याने मितेश यास मागून घट्ट मिठी मारून पकडून ठेवले व त्याला ठार मार असे ओरडल्याने त्यावेळी एकाने त्यांच्या हातातील चाकूने मितेश याच्या डाव्या बाजूस पोटावर व मानेजवळ वार केले. त्यावेळी एक वार हा मितेश यास पकडून ठेवलेल्या लाल निळ्या रंगाचा जॅकेट परिधान केलेल्या इसम ओमकार याच्या पोटात देखील लागून दुखापत झाली. यावेळी फिर्यादी याने ओमकार यास बाजूला लोटत असताना फिर्यादी याच्या देखील मानेवर डाव्या कडाच्या खाली चाकूने वार करून दुखापत केली आहे. सदर मारहाणीत मितेश हा जखमी होऊन रक्तस्राव होऊन खाली रोडवर पडला. तसेच ओमकार भुकवार यांच्यासहित 5 जणांनी मयत व फिर्यादी यांना अगोदर मारहाणीत केलेल्या भुकवार यास देखील झटापटीत दुखापत झाली होती. त्यामुळे त्यास घेऊन आरोपी हे त्यांच्याकडील 2 दुचाकी गाड्यांवर बसून पळून गेले. त्यानंतर फिर्यादी व मयत मितेश यास फिर्यादी याच्या मोटरसायकलवर घेऊन उपचाराकरिता सिव्हिल हॉस्पिटल येथे आणले असता मारहाण करताना जखमी झालेला भुकवार नामक इसम हा देखील सदर ठिकाणी उपचार घेत असताना फिर्यादी दिसून आला. त्यानंतर सिव्हिल हॉस्पिटल येथील डॉक्टरांनी मित्र मितेश हा गंभीर जखमी झाल्याने त्यास ICU वॉर्डमध्ये ॲडमिट केले. त्यावर उपचार चालू असताना रात्री 12:15 वाजता दरम्यान जिल्हा रुग्णालयात उपचारादरम्यान त्याचा मृत्यू झालाय. या घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी जखमी आरोपींसहित 5 आरोपी यांना एका तासाच्या आत जेरबंद केले आहे. अलिबाग पोलिसांनी तत्परतेने केलेल्या कामगिरीबद्दल अभिनंदनाचा वर्षाव त्यांच्यावर होत आहे. महाराष्ट्र न्यूज लाईव्हसाठी अलिबाग प्रतिनिधी अमोल कुमार जैन.
आम्ही गडपचे रहिवासी आहोत. काल जी घटना झाली त्या घटनेत मितेश जनार्दन पाटील हा आमच्या गावातला मुलगा, आमचा मित्र, तो यात्रेला आला होता. तर ते यात्रा केल्यानंतर ते बीचवरती थोडे बसण्यासाठी आले होते. तर तिथे काही जे पिणारे, ड्रग्ज घेणारे किंवा दारू पिणारे जे होते त्यांनी त्यांच्यावरती अचानक हल्ला करून त्यांना मारण्याचा प्रयत्न केला आणि त्या झटापटीमध्ये मितेश पाटील ह्याच्यावरती चाकूने हल्ला केला आणि त्याला तिथेशी जागेवरतीच मारला आणि दुसरा आमचा जो गावातला मुलगा आहे त्याच्यावर पण हल्ला केला आणि त्यालाही मग जबर मारहाण केली. तर त्याच्यावर त्या जे 4 गुन्हेगार 5 गुन्हेगार आहेत त्यांच्यावरती कठोर कारवाई व्हावी हे आमच्या गडप गावाची मागणी आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.